अ, जय हिंद मित्रांनो, आज अ, सह्याद्री करिअर अकॅडमी चाकण येथे आज अ, पोलीस भरती डेमो घेण्यात आला आहे. तर त्या डेमोमध्ये बघा चिपचा वापर करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी खरंच या गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे, कारण की प्रत्येक अकॅडमीमध्ये अ, जेव्हा आपण डेमो घेतो त्यावेळेस आपण स्टॉपवॉचवरती घेतो, पण आपण ॲक्युरेट असं टायमिंग आपल्याला भेटत नाही. शंभर मीटरचा म्हणा किंवा सोळाशे मीटरचा म्हणा, प्रत्येकाचा भेटत नाही. म्हणजे जसं असं पोलीस भरतीला जसा लाईव्ह डेमो घेतला जातो त्या पद्धतीने इथं लाईव्ह डेमो घेतला जातोय. तर ह्याच्यानंतर जर कोणता डेमो आलाच तर नक्कीच अपडेट टाकाल मी. मुलांनी खरंच याचा लाभ घ्यावा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या मुलांना परत एकदा सांगतो की जर कोणाला जर यायचं असेल तर नक्कीच अपडेट घ्या, मला मेसेज करा, मी नक्कीच नवीन व्हिडिओ बनवून जर कुठे डेमो असेल तर. आणि कशा प्रकारे सोळाशे मीटरला सोडतात मुलं बघून घ्या. पहिलं तीस मीटरला मुलं जाऊन देतात, नंतर त्याच्यानंतर मिसल वाजते. हीच पद्धत सेम सोळाशे मीटरची हीच पद्धत तुम्हाला पोलीस भरतीला देणार आहेत, असंच करायला लावणार आहेत, वेगळं काही नाही. त्यामुळे एकमेकाला कॉम्पिटिशन असेल किंवा काय असेल असे कोणताच प्रकार नसणार आहे. चिपमध्ये कॉम्पिटिशनचा प्रकार नसतो, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने पळतो, ज्याला त्याला ज्याच्या त्याचं स्वतःचं कॉम्पिटिशन असतं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी चिपमध्ये कसं पळतात ते नक्की बघून घ्या. इथं कोण पहिला दुसरा तिसरा असला प्रकार नसतोय, इथं फक्त कॉम्पिटिशन असतं, ते पण स्वतःचं स्वतःबरोबर.